राऊत साहेबांची गरज आहे विश्वित कदमांची गरज आहे ही त्यांनी समजावी जशी त्यांची गरज महाविकास आघाडीला आहे भाजपचा पराभव करण्यासाठी त्यांचा आवाज महत्वाचा आहे वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या भाजपच्या सरकारने त्रास दिलेला आहे आणि ते सुद्धा आजही दटून लढतात ते शिवसेनेचं कौतुक आहे की त्यांनी सात दिवसापूर्वी त्यांच्या पक्षात नसलेल्या व्यक्तीला पक्षात प्रवेश करून त्याच्यासाठी एवढा दान पेटवलं का पेटवलं त्याच्यामागे काय कारण आहे हे तुम्ही प्रश्न विचारता मला माहीत असते तर मी उत्तर दिलं असतं कुठल्याही प्रलोभनांना कुठल्याही सत्तेच्या हाऊसापोटी आम्ही कुठे गेलेलो नाही म्हणून आमचा काँग्रेसमध्ये अजूनही मान शिल्लक असेल असं आम्हाला वाटते हसवणूक जातीवाद धर्मात लढाई करून वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत उमेदवारी अर्ज ए फॉर्म भरायचा आहे शेवटच्या दिवशी झाली त्यामुळे अजून आता झालेलं नाही आणि आज चर्चा करणार काय आमची कोंडी होईल असं तुम्ही काय इच्छा करताय कदाचित होणार नाही उद्या गुढी उभी होणार आहे नवीन वर्ष आहे नवीन वर्षात नवीन वर्षा घडामोडी करतील विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाचे मोठे नेते आहेत त्यांनी जी लढाई लढली ही काँग्रेस पक्षाच्या सामान्य कर्ज कार्यकर्त्यासाठी विशाल पाटील हा महत्त्वाचा नव्हता ही जागा काँग्रेस पक्षाकडे का राहिली पाहिजे ह्या मुद्द्यासाठी ते होते सर मी मगाशी बोललो ही खंत आहे त्यांच्याबद्दल आम्हाला खूप मनात आदर आहे पुढेही राहणार त्यांची गरज आज ह्या महाविकास आघाडीली आहे राऊत साहेबांची गरज आहे विश्वित कदमांची गरज आहे ही त्यांनी समजावी जशी त्यांची गरज महाविकास आघाडीला आहे भाजपचा पराभव करण्यासाठी त्यांचा आवाज महत्त्वाचा आहे त्यांचा आवाज आज त्यांनीसुद्धा भाजपच्या ह्या यंत्रणेच्या विरोधात लढा दिला आहे त्यांना त्या त्रास झाला आहे राऊत साहेबांना आणि त्या त्रास सहन करूनसुद्धा ते आज त्यांचा मुद्दा मांडतात त्याच पद्धतीनं डॉक्टर विश्वित सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या भाजपच्या सरकारने त्रास दिलेला आहे आणि तेसुद्धा आजही दटून लढतात आणि त्यामुळे त्यांचीसुद्धा आपण मान ठेवायची जबाबदारी ठेवली पाहिजे झालेली असेल चूक त्यांनी सुधरावी आणि पुढे आपण सगळ्यांनी कामाला लागावं ते शिवसेनेचं कौतुक आहे की त्यांनी सात दिवसापूर्वी त्यांच्या पक्षात नसलेल्या व्यक्तीला पक्षात प्रवेश करून त्याच्यासाठी एवढा रान पेटवलं का पेटवलं त्याच्यामागे काय कारण आहे हे तुम्ही प्रश्न विचारता मला माहीत असते तर मी उत्तर दिलं असतं भाजपकडे जाता जाता वंचित मार्फत शिवसेनेत प्रवेश केलेल्या व्यक्तीसाठी ते एवढं लढतात मला वाटते त्याच पद्धतीनं आत्तापर्यंत तरी वसंतदादा घरासाठी आम्ही प्रामाणिक काँग्रेस पक्षावर राहिलेलो आहे एवढ्या वर्षांच्यावर राहिलेलो आणि आजही राहतो कुठल्याही प्रलोभनांना कुठल्याही सत्तेच्या हाऊसापोटी आम्ही कुठे गेलेलो नाही म्हणून आमचा काँग्रेसमध्ये अजूनही मान शिल्लक असेल असं आम्हाला वाटते हे प निकाल लागल्यावर कमी पडलो का जास्त पडलो हे करणार त्यामुळे आज निकाल लागला नाही उद्या आहे निकाल लागल्यावर मग कमी पडलो का जादा झालो ते उद्या बोलायचं आज बोलायचं कारण काय साहेब मी काय सांगतो माहिती आहे का एक मुळात मी सांगलीच आहे मी सांगलीच आहे माझ्या कुटुंब सांगलीचा आहे आम्ही सगळे सांगलीच आहोत ह्या सांगलीची परंपरा वेगळी आहे आम्ही सुसंस्कृत सांगली आहे आपल्या सांगलीला पूर्वीपासून नेतृत्व हे संयमीच मिळालेलं आहे असंच नेतृत्व सांगलीने स्वीकारलेलं आहे मुंबईत काय जे चालते मुंबईत कसं बोलून चालते ते कदाचित सांगली स्वीकारत नाही हे पूर्वी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सुसंस्कृत सांगलीचे असल्यामुळे आम्ही संयम पाळणं हे स्वाभाविक आहे श्रद्धा आणि सबुरी ह्या निकषावर आमचं कामकाज चालू ना तेनी माला आहे नाही अभिनंदन आहे त्यांनी मला आव्हान दिलं ह्याबद्दलही मी लवकरच बोलणार आहे आणि त्यांनी तसं त्यांचं म्हणणं असेल एवढी त्यांची ताकद आहे आणि त्यांचं खूप काम जोरात आहे तर त्यांनीही जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात त्यांनी तो कवच बाजूला सरकावा मीही सरकवतो आणि खरी प पैलवानकीची कुस्ती ही समोरसमोर होऊ दे ही तयारी आम्ही दाखवतो पण ते जे करणार नाहीत कुणाच्या तरी आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा फसवणूक जातीवाद धर्मात लढाई करून वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत त्यांची धाडस असेल तर बोलावं नाहीतर तो विषय आपण बाजू सर ती कोंडी कधी झाली उमेदवारी आ अर्ज ए बी फॉर्म भरायचा शेवटच्या दिवशी झाली त्यामुळं अजून आता झालेलं नाही आणि आज चर्चा करणार काय आमची कोंडी होईल असं तुम्ही काय इच्छा करताय कदाचित होणार नाही उद्या गुढी उभी होणार आहे नवीन वर्ष आहे नवीन वर्षात नवीन घडामोडी करतील मला ही भरपूर बोलायची इच्छा आहे मात्र आज मुद्दा खूप महत्वाचा आहे विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाचे मोठे नेते आहेत त्यांनी जी लढाई लढली ही काँग्रेस पक्षाच्या सामान्य कर्जा कार्यकर्त्यासाठी विशाल पाटील हा महत्व नव्हता ही जागा काँग्रेस पक्षाकडे का राहिली पाहिजे ह्या मुद्द्यासाठी ते माणूस होते उमेदवार कोण आहे का विशाल पाटलात जन्मसिद्ध अधिकार आहे हेच लढलं पाहिजे असं काय नाही ही काँग्रेसचा अधिकार आहे हा काँग्रेस लढलं पाहिजे आता योगायोगाने ह्या ठिकाणी काँग्रेसने मला नेमणूक दिलं म्हणून मी म्हणत नाही की मला अधिकार आहे माझा आजूबाजू वडील मी जराही म्हणत नाही मी वीस वर्ष ही उमेदवारी मागतो मला मिळत नाही मग तरी मी लढतच राहिलेलो आहे आणि माझी कायम लढायची तयारी पण विश्वजित कदम लढत असताना त्यांनी घेतलेल्या एखाद्या मुद्द्यावर स्टँड घेतला त्यांनी त्याच्या विरोधात शिवसेनेनी त्यांच्यावर वैयक्तिक टीका तीक करावी ही लोकाला रुचलेली नाही मुळात ही जागाच शिवसेनेमागेली रुचलेली नाही आहे त्याला विरोध करणाऱ्या माणसाला तुम्ही बोलता हे रुचलेलं नाही आहे पण साहेबांचा आदर आम्हाला ठेवायचा आहे कारण राऊत साहेबच ह्या ठिकाणी उद्धवजी बरोबर ह्या महाराष्ट्रात आवाज उठवणार आहेत आणि त्यांचा मान ठेवून त्यांना विनंती की हा मुद्दा हा तुम्ही खूप वैयक्तिक घेतलेला आहे हा जरा वैयक्तिक न घेता हा मोठा विचार करून काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडी भाजपला पाडणे एवढा पुरतो मराठीत ठेवापर्यंत हा विषय नाही तासात हा विषय असं हे कधीतरी डेडलाईन असते कदाचित संपणार नाही कदाचित एकोणीसपर्यंत चालू राहील आज आपल्याला सांगता येत नाही हे बघा मला उमेदवारची खात्री चार महिन्यापासून सहा महिन्यापासून आहे पण हे बघा शेवटी माणसाची तयारी असली पाहिजे निकाल कसाही जाऊ शकतो त्या ज्या ज्याच्या होईल त्यावेळी बघू निकाल लागल्यावर पुढचे विचार तर पहा निकाल लागल्यावर कमी पडलो का जास्त पडलो हे करणार त्यामुळे आज द निकाल लागला नाही ला उद्या आहे निकाल लागल्यावर मग कमी पडलो का जादा झालो ते उद्या बोलायचं आज बोलायचं कारण काय साहेब मी काय सांगतो माहिती आहे का एक मुळात मी सांगलीच आहे मी सांगलीच आहे माझ्या कुटुंब सांगलीचा आहे आम्ही सगळे सांगलीच आहोत ह्या सांगलीची परंपरा वेगळी आहे आम्ही सुसंस्कृत सांगली आहे आपल्या सांगलीला पूर्वीपासून नेतृत्व हे संयमीच मिळालेलं आणि असंच नेतृत्व सांगलीने स्वीकारलेलं आहे मुंबईत काय जे चालते मुंबईत कसं बोलून चालते ते कदाचित चांगली स्वीकारत नाही हे पूर्वी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सुचूक चांगलीचे असल्यामुळे आम्ही संयम पाळणं हे स्वाभाविक आहे श्रद्धा आणि सबुरी ह्या निकषावर आमचं कामकाज चालू आहे चांगला निर्णय होईल नाही अभिनंदन आहे त्यांनी मला आव्हान दिलं ह्याबद्दलही मी लवकरच बोलणार आहे आणि त्यांनी तसं त्यांचं म्हणणं असेल एवढी त्यांची ताकद आहे आणि त्यांचं खूप काम जोरात आहे तर त्यांनीही जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात त्यांनी तो कवच बाजूला सरकावा मीही सरकवतो आणि खरी प पैलवानकीची कुस्ती ही समोरसमोर होऊ दे ही तयारी आम्ही दाखवतो पण ते जे करणार नाहीत कुणाच्या तरी आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा फसवणूक जातीवाद धर्मात लढाई करून वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत त्यांची धाडस असेल तर बोलावं नाहीतर तो विषय आपण बाजू ठेवू आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत आपले